आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेरमध्ये काल आद्यक्रांतिकारक उमाजी नाईक यांची जयंती विरोधकांनी साजरी केली. त्या जयंतीनिमित्तानं आयोजित कार्यक्रमात सायखिंडी येथील महेश गोफणे या कार्यकर्त्यांना जय मल्हार क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांना तसेच रामोशी समाज बांधवांना बांडगुळ म्हटलं. त्या वक्तव्याचा खरपूस समाचार जय मल्हार क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर चव्हाण यांनी घेतलाय. यावेळी रामोशी समाज बांधवांनी आणि जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी या वक्तव्याचा जाहीर निषेध केलाय.
काल संगमनेर तालुक्यामध्ये ज्यांनी कधी चाळीस वर्षामध्ये राजे उमाजी नायकांची जयंती जयंती केली नाही, पण त्यांनी काल अमोल भाऊंनी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा तालुक्यामध्ये जयंती केली. त्याचाच पुळसोट उठून त्यांनी काल जयंती जयंती राजांची साजरी केली. पण त्या जयंतीमध्ये आमच्या समाजाचे काही समाजकंटक समाजाला बांडगुळ म्हणले, समाजाला शंड म्हणले. अहो, त्या समाजकंटकांना मला एकच सांगायचंय, आधी आपली लायकी बघा. आपण समाजात राहण्याच्या लायकीचे पण आहोत का? आपण समाजाला कलंक आहात. हे स्वतःला भावी जिल्हा परिषद सदस्य समजायला लागलेत. अहो, ज्या स्टेजवरती पदवीधर आमदार होते त्या आमदार साहेबाला मला एक सांगायचं आहे, साहेब, ज्याला तुम्ही युवा कार्यकर्ते म्हणतात, समाजात जा, समाजात जाऊन समाज प्रबोधन करा, आधी यांच्या हिस्ट्र्या हिस्ट्र्या चेक करा, असं मला एक सांगायचं आहे. आज अमोल भाऊ सोबत जो युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांचे त्यांच्या पाठीमागची पार्श्वभूमी बघा. अरे तू आमदार साहेबांना अरे तुरे बोलला, तुझी लायकी काय? अरे ज्यांना भावी मुख्यमंत्री पाडला त्याच्यावर तुझी बोलायची लायकी तरी आहे का? त्या समाजकंटकाला एकच सांगायचं, असे वाचाळीव भाषण करून समाजामध्ये तेढ निर्माण करू नको. तुला हे तुला मी सर्व समाजाच्या वतीनं सांगत आहे. त्याचप्रमाणे अमोल भाऊ आमदार झाल्यापासून त्यांनी पहिल्यांदा समाजाचं पहिलं काम हाती घेतलं आहे, ते म्हणजे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा पूर्ण पूर्ण कृती पुतळा ते लवकरच करणार आहे आणि त्याचं काम पण हिवरगाव प्रति जेजुरी देवगड हिवरगाव येथे चालू चालू झालेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं, समाज तुमच्या बरोबर नाही.
काल तुम्ही बोलले रामोशी समाजाचे चारशे शेहेचाळीस कर्मचारी तुमच्या अमृत अमृत उद्योग समूहात आहे. अहो तुम्हाला एक सांगायचं आहे, जर पंधराच्या पुढे जर कर्मचारी भरले ना, मी तुमच्या घरी येऊन काम करतो. आणि तुला जर लईच अमृत उद्योग समूहाचा पुळका असेल, आठ वर्ष मी त्यांच्या संस्थेमध्ये भोगलंय, हे जर मला आता बोलायला लावू नको आणि वेळ आली तर ते पण सांगल.
समाजासाठी काय कार्य केलं यांनी आतापर्यंत हे यांनी समाजामध्ये दाखवून द्यावं. आणि माजी आमदार साहेब असतील यांनी पण या समाजासाठी काय कार्य केलं हे पण मी म्हणतो यांनी दाखवून द्यावं. आणि हे म्हणतात ना या समाजाचे तीनशे पासष्ट मुलं किंवा तीनशे एक्केचाळीस मुलं किंवा बेचाळीस मुलं हे कामाला लावले आणि हे रोजगार यांनी दिले, तर हे कोणत्या घरातील आणि कोणत्या कुटुंबातील कोण कोण युवक आहे हे त्यांनी दाखवून द्यावं. आणि त्यांनी या समाजाला हे बांडगुळा समजतात, हे बांडगुळ आधी समजून घ्या का बांडगुळ कोण आहे म्हणून. हा या महेश गोपण्याला मी सांगतो का बांडगुळ खरा समाजाचा तूच आहे. हा आणि तू जर एवढा सज्जन आहे तर या गावागावातले तुझे तंटे, गावागावातले मॅटरो हे जर तुझे सांगितले तर तू समाजात उभं राहण्याची तुझी लायकी सुद्धा नाहीये.
अरे तुम्ही समाजाचं नेतृत्व काय केलं आतापर्यंत? तुम्ही समाजाचं वाटोळं केले, समाजाच्या जमिनी लुटले, समाजाचे सगळे प्रश्न व लोकांच्या भाडी घेऊन तुम्ही हे करताय आणि म्हणताय का आम्ही समाजासाठी काम केले. समाजासाठी काय काम केलं ते दाखवून द्या ना, तुमचं एक तरी काम दाखवा. या जर छाती चोखपणे जर तुम्ही म्हणत असाल तर आम्ही समाजाचं काम केलंय तर आम्ही तुमचे गुलाम म्हणून राहू. समाजाचं तुम्हाला आतापर्यंत काही करता आलं नाही. अरे आम्ही बांडगुळ आहे तर मग तुम्ही पण बांडगुळ आहे ना, तुम्ही पण बांडगुळ आहे ना. तुम्ही तरी कोणत्या तरी लोंढा गुळते ना कोणासाठी? अरे बाप बदलाव तुम्ही, बाप तुमचा बाप तुम्हाला लाज वाटत असेल ना, तुमचा बाप बदलून टाका तुम्ही आणि मग पुढे समाजामध्ये या आणि मग सांगा आम्ही काय समाजाचे कार्यकर्ते.
तुझी जेवढी लायकी ना तेवढंच बोलत जाय. तुला गावात ग्रामपंचायत सदस्य होण्याची सुद्धा तुझी लायकी नाही.
चोवीस तारखेला जयंती केली उमाजीराजेंची, त्यावेळेस आम्हाला दमदाट्या देण्यात आल्या. आम्हाला बोलले की नंबर प्लेट मारून टाका. तुम्ही एवढं लक्षात ठेवा, तुमच्या मागे लाख कोणी असू द्या, पण आमच्या मागे दौलत नाना आणि अमोल सारखी माणसं उभे आहेत, खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे आमचं युवक वर्ग कोणाला घाबरत नाही.
याप्रसंगी जय मल्हार क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष कैलास जेडगुले, मच्छिंद्र गुळवे, ज्ञानेश्वर चव्हाण, सागर जेडगुले यांसह रामोशी समाज बांधवांची उपस्थिती होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.